वाजवा, टाळ्या वाजवा ग.
अ, सांगताना आनंद वाटतो आहे की समाजाच्या खूप रूढी परंपरा आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना लग्न करून माहेरी पाठवलं, सासरी पाठवलं जातं आणि नांदण्याची प्रथा स्त्रियांसाठी आहे. पण या सगळ्या प्रथेला कुठेतरी मोडून एक वेगळं पाऊल उचलण्याचा निर्णय घेण्यात आला. माझ्या परिवाराच्या संमतीने, माझा भाऊ, वहिनी आणि माझ्या आत्ता नव नवीनच झालेल्या पतिदेवांच्या संमतीने मी पहिली अशी किन्नर आहे की मी नांदायला सासरी जात आहे. खरं तर सोशल मीडियाचं माध्यम खूप प्रभावी आहे. दोन वर्षापूर्वी टिकटॉकच्या माध्यमातून मी लाईव्ह असायची लोकांच्या संपर्कात, तर त्या टिकटॉकच्या माध्यमातून संजय झालटे या येवल्याच्या एका युवकाशी भेट झाली. टिकटॉकच्या माध्यमातून आम्ही एकमेकांना मैत्रीमध्ये ओळखत राहिलो, परंतु सहा महिन्यांपूर्वी त्यांनी लग्नाची मागणी घालून आमच्या दोघांमध्ये प्रेमाचे संबंध रूढ होत गेले आणि अचानकपणे त्यांनी त्यांच्या परिवारासहित घरी येऊन रीतसर पद्धतीने माझ्या भावाला आणि वहिनीला माझ्या लग्नासाठी होकार मिळवला आणि वैदिक पद्धतीने सर्व जशा प्रथा केल्या जातात तसे घरातल्या मुलीचं लग्न लावलं जातं त्या पद्धतीने माझा भाऊ विकास याने सर्व रूढी परंपरांना पाळत एका मुलीसारखं माझं लग्न लावून दिलं आणि मला संजय झालटे यांच्या घरी एक स्त्री म्हणून नांदायला पाठवलं. आणि माझे सासूरवाडीचे लोक मला ॲज ए किन्नर म्हणून घरामध्ये नाही तर ॲज ए लक्ष्मी घराची आणि आमची मोठी सून म्हणून स्वीकारतात. तर खरंच खूप आनंद आहे आणि नवीन पिढीसमोर या सगळ्या गोष्टींनी वेगळं काहीतरी घडणार आहे. अनेक वाद, अपवाद, विवाद घडणार आहेत, परंतु या सर्वातून एक अपवाद म्हणून मी हे पाऊल उचललेलं आहे आणि नक्कीच मला लोकांचा साथ मिळेल आणि लोकांचा प्रतिसाद व्यवस्थित मिळून या सगळ्या गोष्टी पुढेही अशाच पद्धतीने घडतील आणि एक नवीन पाऊल उचललं म्हणून लोक मला साथ देतील अशी नक्की आशा करते.
माझं एक किन्नर समाजाशी लग्न झालं आहे, तृतीयपंथी शिवलक्ष्मी पायल नंदगिरी. तर आमच्या दोन वर्षापासून सोशल मीडिया नेटवर्क म्हणजे टिकटॉक माध्यमातून आमची ओळख आहे. तर गेल्या चार पाच महिन्यापूर्वी आम्ही प्रेमासंबंधित भेटलो, जास्त विषय झाला आणि प्रेमाविषयी आणि दोघांच्या लग्नाचा विषय दोघांनी ठरवला. त्यामध्ये आम्ही घरच्यांना पण सांगितलं, घरच्यां घरच्यांना विश्वासात घेतलं, त्यांनी त्यांच्या घरच्याला भावा भावजाईला घेतलं, मी पण माझ्या घरच्यांना विश्वासात घेतलं. घरच्यांनी मान्यता दिली, आम्ही एकमेकाशी भेटलो, बोललो, ते पण घरी आले, मी पण त्यांच्या घरी गेलो घरच्यांना घेऊन आणि लग्नाची मागणी करून लग्न करून त्यांना सासरी घेऊन गेलो घरी. लोकांच्या काय प्रतिक्रिया, रो लोक काही चांगलं बोलतील, काही वाईट बोलतील, कोणी नावं ठेवतील, कोणी म्हणतील काय एका किन्नरसोबत लग्न केलं, कोणी काय बोलतील का खूप चांगलं केलं, एका किन्नरला किंवा तृतीयपंथीला आधार दिला, समाजामध्ये काहीतरी केलं वेगळं.